आणि हॉटेल मालकांनी भारत पाकिस्तान सामना दाखवू नये असं शरद कोळी यांनी इशारा दिलाय. हॉटेलमध्ये सामना दाखवला तर टीव्ही फोडू असा त्यांनी इशारा दिलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत शरद कोळी, ज्यांनी हॉटेल मालकांना हा इशारा दिलेला आहे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं, अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकांनी जर मॅच दावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.